Akola महानगरातील जीवघेणा अंडरपासकडे कोणी लक्ष देईल का? अकोला महानगरात अत्यंत गडबडीमध्ये सुरू करण्यात आलेल्या अर्धवट उड्डाणपुलासोबतच सुरू करण्यात आलेला अंडरपास हा सर्वसामान्य नागरिकांसाठी जीवघेणा ठरत आहे. कधीतर या अंडरपासमध्ये पाणी भरलेले असते, कधी तर लाईट बंद असते. मात्र आता तर अंडरपासमध्ये पाणी पास होण्याकरिता बसवण्यात आलेल्या नाल्यावरील जाळ्या काही अज्ञातांनी चोरून नेल्याचे उजेडात आले आहे. परंतु याकडे संबंधित ठेकेदार व प्रशासनाचे साफ दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. तरी ज्या महानांनी हा सर्व विकास घडवून आणल्याचे दावे करीत आहेत त्यांनी सुद्धा या प्रकरणी चुप्पी साधली असून केवळ विकासाचा आव आणणारे लोकप्रतिनिधी सामान्य नागरिकांचा जीव गेल्यावरच याकडे लक्ष देतील का, असा प्रश्न सुद्धा सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.